तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. तर आज आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो निफ्टीबद्दल. गेल्या आठवड्यामध्ये मित्रांनो निफ्टीमध्ये एक चांगली मोमेंटम आपल्याला दिसलेली आहे आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की तेवीस हजारच्या वर निफ्टी आणखीन जास्त पॉझिटिव्ह ह्या ठिकाणी होऊ शकतो. मित्रांनो तशाच काही गोष्टी आपल्याला होताना दिसत आहेत. तेवीस हजारच्या लेवल क्रॉस केल्यानंतर निफ्टीमध्ये एक चांगली तेजी आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते आहे. जर आपण मागील आठवड्याचा मित्रांनो विचार केला तर गेल्या पाच दिवसांमध्ये निफ्टीमध्ये साडेतीन टक्क्यांपेक्षा पण जास्त तेजी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आठशे दहा पॉईंटची तेजी एका आठवड्याच्या आतच निफ्टीमध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आतापर्यंत मित्रांनो जर तुम्ही बॉटम बघितला तर बावीस हजार ब्याऐंशीच्या आसपास निफ्टीने एक बॉटम बनवला होता, तेथून एक चांगली मोठी रिकव्हरी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तब्बल बाराशे सदुसष्ट पॉईंटची रिकव्हरी आपल्याला निफ्टीमध्ये पाहायला मिळालेली आहे. सो ही निफ्टीमधली जी काही रिकव्हरी आहे मित्रांनो ती सस्टेन करू शकेल का, का हा फक्त एक ट्रॅप आहे मोठ्या इन्व्हेस्टर्सचा, ते आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पण पुढे जाण्यात तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची ह्या ठिकाणी सध्या नितांत गरज आहे. सो बघा मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघूया की एफ I एसचा ह्या ठिकाणी मूड कसा आहे. सो बघा निफ्टीमध्ये सगळ्यात मोठी तेजी येण्याचं कारण हे होतं मित्रांनो की एफ I एसची बाईंग गेल्या तुम्ही चार दिवसात बघितलं तर एफ I S मित्रांनो एक चांगल्या पॉझिटिव्ह बाईंग मूडमध्ये ह्या ठिकाणी दिसत आहेत. तुम्ही बघू शकता कालसुद्धा मित्रांनो सात हजार चारशे सत्तर कोटींची पॉझिटिव्ह बाईंग एफ I एसच्या माध्यमातून होत आहे. जर आपल्या चॅनलवर तुम्ही आधीपासून असाल मित्रांनो तर तुम्हाला मी ही गोष्ट सांगत आलेलो आहे की जोपर्यंत एफ I Is ह्या ठिकाणी बाईंगला सुरुवात करणार नाहीत तोपर्यंत निफ्टीमध्ये तेजी ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार नाही. आता मित्रांनो एफ I S थोडेसे परत येताना दिसत आहेत, थोडीशी चांगली पॉझिटिव्ह बाईंग करताना दिसत आहेत, त्यामुळे निफ्टीमध्ये आपल्याला तेजीचं वातावरण ह्या ठिकाणी पाहायला मिळतंय. अर्थातच डी I एसने थोडीशी गेल्या तीन दोन दिवसामध्ये सेलिंग केलेली आहे, पण मित्रांनो ठीक आहे, ती सेलिंग काही इतकी जास्त मोठी सेलिंग नाही आहे मित्रांनो. ओके, एक छोटीशी सेलिंग ह्या ठिकाणी आहे, पण एफ आयची सेलिंग खूप जास्त ह्या ठिकाणी काय करते, मॅटर करते. सो एफ I एसकडून मित्रांनो जे काही सेंटिमेंट्स आहेत ते पूर्णतः ह्या ठिकाणी काय आहेत मित्रांनो, पॉझिटिव्ह आहेत. जर इंटरनॅशनल मार्केट्सबद्दल आपण विचार केला तर इंटरनॅशनल मार्केट्स मित्रांनो थोडेसे पॉझिटिव्ह आपल्याला होताना दिसत आहेत. Dow Jones, S and P five hundred आणि नासडॅक थोडीशी मित्रांनो पॉझिटिव्ह ह्या ठिकाणी क्लोजिंग आपल्याला पाहायला मिळालेली आहे. बट अगेन मित्रांनो मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की चायनीज मार्केट जे आहेत त्यांचे जे काही क्लोजिंग्स आहेत मित्रांनो ते अजूनसुद्धा ह्या ठिकाणी काय आहेत, निगेटिव्हच आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. शांघाय बघा, चायना ए फिफ्टी, ओके, हे जे काही हँगसेंग वगैरे जे काही इंडेक्स आहेत, ओके, सगळे इंटरनॅशनल इंडेक्स आहेत ते मित्रांनो अजूनसुद्धा ह्या ठिकाणी काय थोडेसे निगेटिव्ह आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे मित्रांनो मंडेच्या ट्रेडिंग सेशनमध्ये जर हे इंडेक्स असेच निगेटिव्ह राहिले तर थोडासा निफ्टी ह्या ठिकाणी काय राहू शकतो मित्रांनो, साईडवेज राहू शकतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो चला आता आपण बघूया की निफ्टीचे मित्रांनो जे काही सध्याचे लेवल्स आहेत तो निफ्टी ह्या ठिकाणी काय करू शकेल, सस्टेन करू शकेल का. सो बघा मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर आधीपासून असाल तर मी तुम्हाला निफ्टीचे सगळे जे काही इम्पॉर्टंट लेवल्स आहेत ते आधीच इन ॲडव्हान्समध्ये मी तुम्हाला सांगितलं होते. मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की निफ्टीसाठी जो काही इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल असणार आहे तो किती असणार आहे, बावीस हजार एकशे सोळाच्या आसपास मित्रांनो ह्या ठिकाणी काय असणार आहे, निफ्टीचा एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल असणार आहे. जर त्या सपोर्ट लेवलच्या खाली निफ्टी मित्रांनो ह्या ठिकाणी क्लोजिंग द्यायला सुरुवात केली तर निफ्टी काय होऊ शकतो एकवीस हजार तीनशे एकावन्नपर्यंत जाऊ शकतो असं मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं. बट अगेन काय झालं, बावीस हजार एकशे सोळापासूनच निफ्टीने काय घेतला मित्रांनो ह्या ठिकाणी बाउन्स बॅक घेतला आणि एक चांगली रॅली आपल्याला ह्या ठिकाणी दाखवली. आता सध्याच्या लेवलला जर आपण मित्रांनो पाहिलं तर ह्या ठिकाणी एक पोल अँड फ्लॅग पॅटर्न आपल्याला बनताना दिसतोय निफ्टीमध्ये, ओके, डेली टाइम फ्रेमवरती. आणि त्याचा आता ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, प्रॉपरली ह्या ठिकाणी निफ्टीने काय केलेलं आहे मित्रांनो, ब्रेकआउट केलेला आहे. बट अगेन निफ्टी आता ह्या ठिकाणी काय करू शकतो मित्रांनो, थोडीशी साईडवेज मोमेंटम करून मग पुढची रॅली ह्या ठिकाणी करू शकतो. कारण का आता निफ्टीने ब्रेकआउट तर केलेला आहे, बट जो काही मेजर झोन आहे तो मेजर झोन अजून ह्याने काय केलेला नाही आहे, ब्रेक केलेला नाही आहे. त्यामुळे ज्यावेळेला मेजर झोन ब्रेक ब्रेक होईल त्यावेळेला एक चांगली मोमेंटम आपल्याला पाहायला मिळू शकते. आता बघा जे काही इम्पॉर्टंट रेजिस्टन्स लेवल्स आहेत ते रेजिस्टन्स लेवल मी तुम्हाला ह्या ठिकाणी काय करतो सांगण्याचा प्रयत्न करतो. आता बघा मित्रांनो, ह्यासाठी जो काही इम्पॉर्टंट सध्या जो काही रेजिस्टन्स झोन असणार आहे तो हा वाला असणार आहे. ओके, म्हणजे एक साधारणतः बघा जो काही मित्रांनो तेवीस हजार सहाशे बेचाळीस ओके ते तेवीस हजार आठशे सतरा हा जो काही मित्रांनो झोन आहे तो ह्यासाठी एक इम्पॉर्टंट रेजिस्टन्स झोन आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. ज्यावेळेला हा रेजिस्टन्स झोन तोडेल मित्रांनो त्यावेळेला काय होईल, निफ्टीमध्ये एक आणखीन मोठी मोमेंटम आपल्याला पाहायला मिळेल आणि निफ्टी काय करू शकतो ह्या ठिकाणी एक साधारणतः येत्या काही दिवसांमध्ये चोवीस हजार सातशेचे लेवलसुद्धा ह्या ठिकाणी काय करू शकतो इझिली दाखवू शकतो. आता फिबोनाचीच्या माध्यमातून जरी आपण ह्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी ड्रॉ करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे जो काही रिसंट हाय आणि रिसंट लो आहे तो आपण जर ह्या ठिकाणी मार्क करण्याचा प्रयत्न केला, सो मित्रांनो बघू शकता एक्झॅक्ट जे काही मी तुम्हाला लेवल सांगितले होते तेच लेवल्स ह्या ठिकाणी निघून आलेले आहेत. तेवीस हजार आठशे सतरा मित्रांनो ह्यासाठी एक इम्पॉर्टंट रेजिस्टन्स झोन निघून आलेला आहे. ऑब्विसली तो जर झोन मित्रांनो ह्या ठिकाणी ब्रेक झाला सो येत्या काही दिवसात मित्रांनो काय होईल, या ठिकाणी चोवीस हजार नऊशे च्या आसपास या ठिकाणी काय होऊ शकते, निफ्टीचे नेक्स्ट टार्गेट्स आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. आता अर्थातच मी तुम्हाला हे देखील सांगितलं होतं ज्यावेळेला निफ्टी मित्रांनो बावीस हजारच्या आसपास आला होता, बावीस हजार एकशे चोवीसच्या आसपास समथिंग काहीतरी आला होता, त्यावेळी मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की आता ह्या ठिकाणी वाट बघत बसू नका, थोडी थोडी बाईंग करायला ह्या ठिकाणी सुरुवात करा. अर्थातच निफ्टी अजून किती खाली येईल त्याचा बॉटम पकडणं फार अवघड आहे, पण ऑलरेडी मित्रांनो काय झालं होतं, निफ्टीचा ह्या ठिकाणी पीक खूप चांगल्या व्हॅल्यूवरती आला होता. म्हणजे तुम्ही बघू शकता निफ्टीचा जो काही पी होता माझ्या मते एक साधारणतः एकोणीसच्या आसपास ह्या ठिकाणी आलेला होता. ओके, वीस एकोणीसच्या आसपास आला होता, जो की एक रिझनेबल व्हॅल्यूवरती ह्या ठिकाणी हा पी होता. त्यामुळे मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की ह्या ठिकाणी तुम्ही बाईंग करा, कारण हा जो काय मित्रांनो निफ्टीचा पी आहे ना तो निफ्टीचा पी किती सालच्या लेवलचा होता, म्हणजे साधारणतः मला वाटतंय दोन हजार सोळामध्ये जो मित्रांनो निफ्टीचा पी होता ना त्याच पीच्या लेवलला निफ्टी ह्या ठिकाणी आला होता. ओके, सो त्यामुळे एक रिझनेबल व्हॅल्यूवरती निफ्टीमधले जे काही स्टॉक्स आहेत ते आपल्याला मिळत होते. त्यामुळे मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की ऑलरेडी सगळे स्टॉक जे आहेत ते चाळीस पन्नास टक्के ह्या ठिकाणी मायनस झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही आता थोडी थोडी काय करायला सुरुवात करा, बाईंग करायला ह्या ठिकाणी सुरुवात करा. ज्यांनी मी सांगितलेली मेथड मित्रांनो वापरली असेल डेफिनेटली त्यांना खूप चांगला प्रॉफिट सध्या आता होत असणार आहे, कारण ऑलरेडी स्टॉक्स मित्रांनो दहा दहा पंधरा पंधरा टक्के ह्या ठिकाणी पळायला सुरुवात झालेली आहे. सो डेफिनेटली आता पण तुम्ही ह्या ठिकाणी बाईंगला सुरुवात करू शकता, पण अगेन जी मेथड मी तुम्हाला सांगितले त्या मेथडनेच तुम्हाला बाईंग करायची, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे एखादा स्टॉक तुम्ही आता बाय केला तर तुम्ही पंधरा पंधरा टक्क्यांचे असे स्लॅब्स बनवा मित्रांनो. ओके, तो स्टॉक ज्यावेळेला पंधरा टक्के डाऊन होईल त्यावेळेला तुम्ही आणखी थोडीशी क्वांटिटी बाय करा. म्हणजे सपोज करा आता तुम्ही एक क्वांटिटी बाय केली, पंधरा टक्के पडल्यानंतर तुम्ही दोन क्वांटिटी बाय करा, आणखीन पंधरा टक्के स्टॉक मित्रांनो तिथून ड्रॉप झाला तो तुम्ही काय करा चार क्वांटिटी बाय करा. अशा पद्धतीने तुम्ही ज्यावेळेला बाईंग करत जाल ना मित्रांनो मार्केट थोडीशी जरी बाउन्स बॅक झाली तुम्ही इमिडिएटली प्रॉफिटमध्ये याल आणि तुम्हाला खूप चांगला प्रॉफिट या ठिकाणी होईल. सो मित्रांनो सध्याचे जे काही पीचे लेवल्स आहेत निफ्टीचे ते अत्यंत रिजनेबल आहेत, त्यामुळे मला वाटते मार्केट अजूनसुद्धा मित्रांनो एका चांगल्या व्हॅल्युएशनवरती आहे, स्टॉक्स अजूनसुद्धा चांगल्या व्हॅल्युएशनवरती आपल्याला मिळतात. सो हे लेवल्स ज्या काही मी तुम्हाला सांगितलेले आहेत त्या लेवल्स तुम्ही लक्षात ठेवा, त्याच्यावर निफ्टी आणखी मित्रांनो चांगली मोठी रॅली करू शकतो. पण जर तुम्ही इन्व्हेस्टर असाल सो डेफिनेटली आता थोडी थोडी बाईंग करायला मित्रांनो सुरुवात तुम्ही या ठिकाणी करू शकता. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.